नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, काल आपण देवेंद्र फडणवीसांचा तिसरा मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथविधीचा दिव्य सोहळा पाहिलेला आहे आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांसोबत एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. पण भारतीय संविधानामध्ये उपमुख्यमंत्री असं पदच नाही, मग अशा पद्धतीने शपथ घेता येते का? हा वाद काय होता हा जर आपण तपासून पाहिला राज्यशास्त्राचा विद्यार्थी म्हणून, तर आपल्या असं लक्षात येईल की हा वाद होता VP Singh यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये देवीलाल यांनी उपपंतप्रधान म्हणून शपथ घेतली होती. देवीलाल यांच्या शपथेस सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेलं होतं, कारण घटनेत हे पद अस्तित्वात नाही असा युक्तिवाद करण्यात आला होता. यावर सरकारच्या वतीने तत्कालीन महान्यायवादी सोली सोरबजी यांनी युक्तिवाद करताना देवीलाल यांनी उपपंतप्रधान म्हणून शपथ घेतली असली तरी लेखी शपथपत्रावर मंत्री म्हणून स्वाक्षरी केल्याचा दावा केला होता. आता अशा पद्धतीने काल एकनाथ शिंदेनी कोणता मंत्री म्हणून सही केली आणि अजितदादांनी कोणता मंत्री म्हणून सही केली, कारण त्यांची घोषणा फक्त उपमुख्यमंत्री म्हणून करण्यात आली आणि त्यांना वित्त खातं असेल असं बोललं गेलं आणि नगर विकास असेल असं बोललं गेलं, पण तिथं लेखी सह्या काय झाल्या याही त्यामध्ये पाहाव्या लागतील. तर कारण नाहीतर उपमुख्यमंत्री हे पद संविधानामध्ये नाहीच आणि तशा पद्धतीने शपथ घेता येतील का असा प्रश्न उपस्थित होतो. पंतप्रधान व मुख्यमंत्री तसेच मंत्रीपद हे पद आणि गोपनीयता अशा दोन शपथा घेतात. पहिल्या भागात वर्णनात्मक शपथेमध्ये नाव व पद अशी पदाची शपथ असते. दुसऱ्या भागामध्ये घटनेशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेतली जाते. पहिल्या वर्णनात्मक भागामध्ये एखादी चूक झाली वा त्रुटी राहिल्या तरीही ही शपथ चूक ठरत नाही असाही दावा सोरबजी यांनी केला होता. देवीलाल यांनी उपपंतप्रधान म्हणून शपथ घेतली असली तरी त्यांना मंत्रिपदाचेच सारे अधिकार असतील असेही स्पष्ट केलेलं होता. त्यानंतर आपण हे जर पाहिलं, हा जो वाद पाहिला सुप्रीम कोर्टातला, तर त्यानंतर आपलं असं लक्षात येतं की सर्वोच्च न्यायालयाने सोरबजी यांचा दावा मान्य केलेला होता. देवीलाल यांनी उपपंतप्रधान म्हणून शपथ देऊ नये किंवा घेऊ नये अशी सूचना नियोजित पंतप्रधानांना केली होती, असा गौप्यस्फोट नंतर तत्कालीन राष्ट्रपती व्यंकटरमण यांनी केला. जे गोपीनाथ मुंडे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून 1995मध्ये घेतलेल्या शपथेस उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेलं होतं. तामिळनाडूमध्ये पनीर सेल्वम यांच्या उपमुख्यमंत्रीपदासही आव्हान देण्यात आलेलं होतं. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. घटनेत उपमुख्यमंत्रीपद अस्तित्वात नाही. मुख्यमंत्री किंवा मंत्री या पदाचा घटनेत समावेश आहे, तरीही उपमुख्यमंत्री म्हणून सरसकट शपथ दिली जाते आणि असेच पायंडे आपल्याकडे पडलेले आहेत. तर आपण कालच्या ह्याच्यामध्ये तर पाहिलं, अनेक संवैधानिक गोष्टी बाजूला सारल्या गेलेल्या आहेत. कारण कुठल्याही राज्याच्या पक्षाचा प्रमुख असं काही म्हणजे शपथविधीची घोषणा करत नसतो. गटनेता, विधिमंडळाचा गटनेता ठरल्यानंतर महायुतीच्या सर्व सदस्यांनी जाऊन राज्यपालांची भेट घेतली पाहिजे आणि राज्यपालांनी मग यांचा शपथविधी कधी हे ठरवलं पाहिजे. पण आपण पाहिलेलं आहे की बावनकुळेंनी अगोदरच आझाद मैदानावर 5 तारखेला शपथविधी होईल असं घोषित केलेलं होतं. म्हणजे निश्चितपणे संवैधानिक संकेत सगळे डावलले गेलेली होती. म्हणजे अशा पद्धतीने हे पायंडा अत्यंत चुकीचा होता. जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली असली तरी घटनेमध्ये हे पद अस्तित्वात नसल्याने उपमुख्यमंत्री म्हणून शपथ संवैधानिक ठरते का असा प्रश्न उपस्थित होतो आणि त्या अनुषंगाने आपण ही चर्चा केली. उपपंतप्रधान किंवा उपमुख्यमंत्री हे पद असले तरी लेखी शपथपत्रावर मंत्री म्हणूनच स्वाक्षरी करतात आणि त्यांनी केवळ मंत्र्याचेच अधिकार असतात. हा तत्कालीन महान्यायवादी सोली सोरबजी यांचा युक्तिवाद सर्वोच्च न्यायालयाने मान्य केला होता. या वादावर सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाने हस्तक्षेप करण्याचे टाळलेले आहे आणि म्हणून हे चालू आहे. तर हे आपण आपल्या लक्षात असलं पाहिजे की हे काय झालेलं होतं आणि कशा पद्धतीने ही घटना होती, हे आपल्याला राज्यशास्त्राचे विद्यार्थी म्हणून ज्ञात असलं पाहिजे. म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे. मित्र हो, फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यावर एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनीही उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. घटनेत उपमुख्यमंत्री हे पद अस्तित्वात नाही. मुख्यमंत्री किंवा मंत्री या पदाचा घटनेत समावेश आहे, तरीही उपमुख्यमंत्री म्हणून सरसकट शपथ घेतली जाते. संविधानात अस्तित्वात नसलेल्या पदासाठी शपथ घेतली जात असल्याबद्दल कायदेशीर प्रश्न निर्माण झाला होता. सर्वोच्च न्यायालय आणि विविध राज्यांच्या उच्च न्यायालयामध्ये या वादावर उहापोह झालेला आहे, तो आपण पाहिला. शिंदे व अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली असली तरी शपथ घेतल्यावर स्वाक्षरी ही मंत्री म्हणूनच केली असणार, कारण सर्वोच्च न्यायालयात स्वाक्षरी ही मंत्री म्हणूनच केली जाते असा युक्तिवाद करण्यात आला होता. आणि म्हणून एकनाथ शिंदेना आता कुठली खाते दिली हे माहीत नाही. नगरविकास त्यांचं अगोदरचं जे खातं होतं महसूल, तेच खातं देऊन त्याच मंत्रिपदावर त्यांची सही घेतली असेल आणि अजितदादांची वित्तमंत्री म्हणून सही घेतली असेल असा आपण अंदाज करू शकतो. यापेक्षा अधिक काही करता येत नाही. आणि म्हणून आजपर्यंतचा वाद काय होता आणि कशा पद्धतीने या गोष्टी सुप्रीम कोर्टात गेल्या होत्या, हायकोर्टामध्ये गेल्या होत्या आणि मग 95लाही गोपीनाथ मुंडेची शपथविधी कशी झाली होती, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्ञात असणं आवश्यक आहे आणि म्हणून आपण हा व्हिडिओ केला होता. मित्र हो, आपल्याला काय वाटते, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेता येते का असा जर प्रश्न आपल्याला कोणी केला तर त्या संबंधीसाठी ही माहिती आपल्याला असली पाहिजे म्हणून हा व्हिडिओ होता. आपल्या काही शंका असतील, आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण कमेंट करून विचारावा. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.